मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मल्लिका नामदेव ढसाळ यांच्याशी संवाद साधलाय. प्रकृती अस्वास्थामुळे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मल्लिका नामदेव ढसाळ या प्रख्यात कवी, लेखक, दलित चळवळीतील कार्यकर्ते पद्मश्री Namdev Dhasal यांच्या पत्नी आहेत.
नाही हो, नामदेवच्याच मार्गाने जाणार असं दिसतंय.
नाही नाही, काही होणार नाही, आम्ही सगळे आहोत.
Samyukta Maharashtra चळवळीतील अग्रणी नाव असलेले शाहीर
काय आहे?
बिलकुल काळजी करू नका आणि आम्ही सगळे नीट तुमची काळजी घेऊ.
Amar Sheikh यांच्या त्या कन्या आहेत. नानाजी देशमुख प्रतिष्ठानतर्फे त्यांना सातत्यानं मदत केली जाते.
तुम्ही कशाची काळजी करू नका, चिंता करू नका,
मुख्यमंत्री फडणवीस यांनी संपूर्ण
हो, पण
सगळी काळजी घेऊ.
सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांना दिलंय.
हो, दुःख एवढंच आहे, तुमचं मन मोठं आहे, ठीक आहे, पण ज्यांनी नामदेव ढसाळसारखा झंझावात जन्माला घातला त्याच्या नावावर इतके लोक दुकानं थाटून बसलेत आणि त्याचे फायदे घेतात, पण नामदेव ढसाळांचं कुटुंब कसं राहतं, ते जगतायत का मरतायत याचं कोणालाही देणं पडलेलं नाही. याची खंत वाटते. त्यांनी जे केलं ते त्याचं कर्तव्य म्हणून केलं, पण आम्ही असं म्हणत नाही केलं त्याचं आम्हाला रिटर्न्स पाहिजेत, पण किमान माणुसकी म्हणून तरी ते त्यांनी सोसायला पाहिजे, बघायला पाहिजे आम्हाला. एवढंच माझं मत आहे.
बरोबर आहे, बरोबर. नाही, अगदी करेक्ट आहे आपलं, पण आता त्यांचं जाऊ द्या, पण मी आहे, आम्ही.